नमस्कार, LEAD MAHARASHTRA या बातमीपत्रात आपले स्वागत आहे. पंधरा जून, राज्यभरातील शाळांचा पहिला दिवस, शैक्षणिक वर्ष दोन हजार चोवीस पंचवीसची सुरुवात. रयत शिक्षण संस्थेचे न्यू इंग्लिश स्कूल बेडग, तालुका मिरज, जिल्हा सांगली या विद्यालयात आजचा हा दिवस प्रवेश उत्सव अर्थात नवागतांचे स्वागत या शीर्षकाखाली सहशालेय उपक्रम म्हणून साजरा करण्यात आला. पाचवी ते आठवी या वर्गांमध्ये चालू वर्षी प्रविष्ट झालेल्या विद्यार्थ्यांना शासनाकडून मिळणारा क्रमिक पाठ्यपुस्तकांचा संच आणि गुलाब पुष्प देऊन त्यांचे स्वागत करण्यात आले. सुरुवातीला विद्यालयातील शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, ग्रामस्थ, पालक यांच्या उपस्थितीत शाळेच्या मुख्य फाटकापासून पारंपरिक लेझीम ताशाच्या तालावर टाळ्यांच्या गजरात पुष्पवृष्टी करीत नवीन विद्यार्थ्यांचा प्रवेश घेण्यात आला. या विद्यार्थ्यांना प्रार्थना मैदानावर पाचारण करण्यात आले. उपस्थित पालकांचा देखील यावेळी सत्कार करण्यात आला. विद्यार्थी म्हणून शालेय शिस्त आणि वक्तशीरपणा या दोन महत्त्वाच्या गोष्टींविषयी पर्यवेक्षिका उज्ज्वला ढेरे यांनी आपल्या मनोगतातून मार्गदर्शन केले. मधल्या सुट्टीत माध्यान्ह भोजनाअंतर्गत पाचवी ते आठवीपर्यंतच्या विद्यार्थ्यांना स्वादिष्ट शिरा देऊन तसेच शैक्षणिक वर्षाची सुरुवात गोड करण्यात आली.